पतीला परमेश्वर मानणारी कौसल्या. कौसल्या ही कौशल देशच्या राजाची कन्या आणि अयोध्येचा राजा दशरथाची पत्नी आहे. प्राचीन काळी मनु व शतरुपा यांनी तप केले होते व देवाने स्वतः त्यांच्या पोटी पुत्ररूपाने अवतार घ्यावा असे वरदान मिळवले होते. पूर्वजन्मातील हे मनु व शतरुपा रामायणातील दशरथ व कौसल्या आहेत. भगवान विष्णूने श्रीरामाच्या रूपात त्यांचा पुत्र म्हणून जन्म घेतला. कौसल्येच्या विवाहाविषयी एक दंतकथा प्रचलित आहे. एकदा रावणाने ब्रह्माला प्रश्न विचारला की माझा मृत्यू कुणाच्या हातून आहे? ब्रह्माने उत्तर दिले, थोड्याच दिवसात राजा दशरथ आणि कौसल्याचे लग्न होणार आहे. त्या दोघांचा पुत्र तुझा वध करेल. हे ऐकून रावण शरयू नदीत दशरथाची नौका तोडतो व दशरथाला हरवतो. दशरथ व सुमंत तुटलेली नौका घेऊन समुद्रात पुढे जातात. रावण कौसल्येचे हरण करतो, तिला एका पेटीत ठेवतो आणि ती पेटी तिमिंगल नावाच्या माशाजवळ तिची राखण करण्यासाठी ठेवतो. तिमिंगल पेटीला समुद्रकिनारी ठेवून दुसऱ्या माशांबरोबर युद्ध करतो. इकडे दशरथ व सुमंत भंगलेल्या नौकेद्वारे नेमके त्याच द्वीपावर पोहोचतात. तेथे पडलेल्या पेटीला पाहून पेटी उघडतात. त्यात कौसल्येला पाहून ते आश्चर्यचकित होतात आणि तेव्हाच दशरथ कौसल्येबरोबर गंधर्व विवाह करतो व ते तिघे पुन्हा त्या पेटीत लपतात. इकडे रावण ब्रह्माकडे जातो आणि म्हणतो, तुझी भविष्यवाणी तर खोटी ठरली. कौसल्या व दशरथ यांचा पुत्र मला मारणार होता ना, पण मी तर त्यांचे लग्नच होऊ दिले नाही. उत्तरात ब्रह्मा म्हणतात, माझे वचन वृथा जाणार नाही. त्या दोघांचा विवाह झालेला आहे. असे म्हणून माशा जळून पेटी मागवण्यात येते. पेटी उघडल्यावर त्यातून दशरथ, सुमंत आणि कौसल्या बाहेर निघाले.
त्यांना पाहून रावणाला खूप राग आला. तो त्यांना मारायला पुढे आला, पण ब्रह्माने समजावल्यामुळे रावण त्यांचा वध करू शकला नाही. ब्रह्माने त्यांना सही सलामत अयोध्येला पोहोचवले. दशरथाच्या मुख्य तीन राण्या होत्या. त्या तीन राण्या म्हणजे कौसल्या, सुमित्रा व कैकई. कौसल्या सर्व राण्यात मोठी आणि मुख्य आहे. कौसल्या दशरथाची पट्टराणी होती. विवाह झाल्यानंतर बरीच वर्षे झाली तरी दशरथाला पुत्रप्राप्ती झाली नाही. म्हणून दशरथ राजाने पुत्र कामेष्टी यज्ञ केला. त्या यज्ञातून अग्निदेव प्रकट झाले आणि त्यांनी राजाला खीर दिली. ती खीर राजाने तीनही राण्यांना वाटून दिली. खिरीचा अर्धा हिस्सा राजाने कौसल्येला दिला. बाकी राहिलेल्या खिरीचे दोन भाग करून एक सुमित्राला व एक कैकईला दिला. अशा प्रकारे खिरीचा प्रसाद राजाने तीनही राण्यांना यथायोग्य भाग करून वाटून दिला. तशी तर राजाची आवडती राणी कैकई होती, पण पट्टराणी मात्र कौसल्या होती आणि यज्ञाच्या वेळी पतीबरोबर ती पूजेला बसलेली होती. विधीपूर्वक सहवास लाभल्याने कौसल्येला खिरीचा अर्धा हिस्सा मिळाला होता. प्रसाद सेवन केल्यानंतर कौसल्याने योग्य वेळ आल्यावर रामाला जन्म दिला. चतुर्भुजधारी, सावळ्या रंगाचा, पितांबरधारी, शंख-चक्र-गदा-पद्म धारण केलेले, वैजयंती मालेने सुशोभित असे रामाचे रूप पाहून कौसल्या विस्मय चकित झाली. भगवंताचे ते रूप पाहून तिने दोन्ही हात जोडून नमस्कार केला. कौसल्येच्या पूर्व तपस्येचे फळ म्हणून देवाने स्वतःचे दिव्य रूप तिला दाखवले होते. या दिव्य दर्शनाचा लाभ मातेला दिल्यावर भगवान विष्णूंनी लगेच बालरूप धारण केले. कौसल्येला रामचंद्रासारखा पुत्र मिळाला, हेच तिचे महाभाग्य होते. पुढे यथावकाश रामाचा विवाह सीतेबरोबर होतो. येणाऱ्या काळात आपला राज्याभिषेक होणार आहे हे जेव्हा दशरथाकडून रामाला समजते तेव्हा राम कौसल्येला नमस्कार करायला जातो. तेव्हा आशीर्वाद देताना कौसल्या म्हणते, बेटा राम, इक्ष्वाकू कुळाची राज्यलक्ष्मी तुला प्राप्त होणार आहे. तू चिरंजीव हो. तू बंधुभावांना आणि प्रजेला आनंदित कर.
मात्र दुसऱ्या दिवशी कैकईने मागितलेल्या वरामुळे जेव्हा रामाला 14 वर्ष वनवासात जाण्याचे नक्की झाले, तेव्हा राम कौसल्येकडे आज्ञा मागायला येतोय. तिच्या नेत्री अश्रुधारा वाहू लागल्या. कौसल्या म्हणते, राम, तू जर वनात गेला तर माझा मृत्यू निश्चित आहे. मी तुला वनात जाण्यास परवानगी देत नाही. तू जर मला वनात सोडून जाशील तर मी प्राणत्याग करेल. तू मला तुझ्याबरोबर घेऊन चल. विलाप करणाऱ्या मातेला राम समजावतो. राम म्हणतो, माते, पित्याच्या आज्ञेचे उल्लंघन मी कसे बरे करू? धर्मप्रवर्तक पिता अजून जिवंत आहेत, तेव्हा त्यांना सोडून तू कशी माझ्याबरोबर येऊ शकतेस? माता कैकईला दिलेल्या वरामुळे असहाय्य आणि दुःखी असलेल्या पित्याचा त्याग तू करू शकत नाही. पतीची सेवा हा स्त्रीचा धर्म आहे. रामाने समजवलेल्या पतिव्रता धर्माच्या कर्तव्याची जाणीव झाल्यामुळे कौसल्या शांत झाली. मग ती रामाला म्हणते, राम, तू निश्चिंत मनाने वनात जा. तू पितृऋणातून मुक्त होऊन परत येशील ना, तेव्हाच मला सुखाची झोप लागेल. रामाचा रथ वनात जातो. तेव्हा विलाप करणारा दशरथ कौसल्येच्या महालात येतो. रामाच्या विरहाने वेडी झालेली कौसल्या दशरथाला कठोर शब्दात म्हणते, कैकईचे म्हणणे ऐकून तुम्ही रामाला वनवासात पाठवून निर्दयी विचारहीन काम केले आहे. तुम्ही धर्मपरायण पुत्राला वनवासाला पाठवून अधर्म केला आहे. तुम्ही कैकईच्या अधीन आहात आणि सुखात ऐश्वर्यात वाढलेली सीता जंगलातली संकटे कशी पेलू शकेल याचाही विचार तुम्ही केला नाही. कौसल्याचे हे शब्द ऐकून दशरथ दुःखी होतो. खाली मान घालून थरथर कापत्या शरीराने हात जोडून म्हणतो, कौसल्ये, नेहमी दुसऱ्यांवर वात्सल्य, प्रेम, दया करणारी तू माझ्याकरता इतकी कठोर का होतेस? मी माझ्या अपराधाचा स्वीकार करतो.
दशरथाची अशी दयनीय अवस्था पाहून कौसल्या व्यथित होते. आपला धर्म प्रथम पतीचे सांत्वन करणे हा आहे हे तिच्या लक्षात येते. दशरथ दोषी आहे, त्याने रामाला वनवासात पाठवले आहे. आता भरत राजा होणार आहे, कैकई राजमाता होणार आहे. हे सगळे जरी असले तरी कौसल्या स्वतःची शालीनता ढळू देत नाही. ती विनम्रतेने म्हणते, महाराज, मी कटू शब्द बोलून तुम्हाला दुखावले आहे, मला क्षमा करा. मी जे काही बोलले ना ते अनुचित होते. पुत्रवियोगामुळे माझ्याकडून असे बोलले गेले, मला क्षमा करा. पुत्रवियोगाच्या 6व्या रात्री दशरथाने प्राणत्याग केला. कौसल्या सती जायचे ठरवते, पण भरताचे रामाविषयीचे प्रेम पाहून भरताच्या सांगण्यावरून ती सती जाण्याचा विचार सोडून देते. रामाचा मागोवा घेण्यासाठी भरताबरोबर कौसल्या चित्रकूटला जाते. तेव्हा सीतेला तपस्वीच्या वेशात पाहून कौसल्या खूप व्यथित होते. ती कैकईला दोष देऊ लागते. तेव्हा राम तिला समजावतो, माते, तू जाणतेस की कोणतेही सुख किंवा दुःख कायम राहत नाही. परमेश्वराच्या प्रेरणेने जगाचे कार्य चालते. प्राणी तर विवश असतो, निमित्ताला कारण ठरतो. म्हणून तू कैकईला दोष देणे योग्य नाही. शेवटी रामाजवळून उपदेश घेतलेली कौसल्या हृदयात रामाचे स्मरण करत संसार बंधनांना तोडून परमपदाला प्राप्त झाली. कौसल्येचे चरित्र आदर्श नारीचे आहे. तिच्यातली स्त्री सुलभ भावना तिला कधी दुबळी करतात, पण ती त्याला वश होत नाही. ती यज्ञ करते, दानपुण्य करते, देवपूजा, उपवास, व्रतवैकल्ये करते आणि तपस्व्यासारखे जीवन घालवते. प्रेमळ अंतःकरणाची सुशील पतिव्रता कौसल्या रामायणातील एक अतिमहत्वाचे पात्र आहे. गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे.
मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.